नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना तिळकूट बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेले साहित्य दाखवते. ही बघा, एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, 4 लसूणचे कांदे घेतलेले ते. ही लसूण मी सोललेली नाही, अशीच पाकळ्या करून घेतलेली आहेत. आणि मीठ घेतले आणि लाल मसाला घेतलेले आहे आणि हे तीळ घेतलेले आहेत. आमच्या इथे तीळ बोलतात यांना आणि खुरासणी पण बोलली जाते. ती खुरासणीची भाजी बघा इथे विकायला ना ते आहे. आणि ह्याची फुलं ना आमच्याकडे गौरीला लागतात. आता मी खोबरं भाजून घेणार आहे, तीळ भाजून घेणार आहे, लसूण पण भाजून घेणार आहे. चला मग, हे बघा आता खोबरं भाजून घेते मी. तुम्ही किसून घेतलं तरी चालेल, मी ना कापून घेतलेलं आहे खोबरं. एक वाटी खोबरं घेतलेली आहे मी. आणि छान तिळकूट बनतो. नाचण्याची भाकरी आणि तिळकूट खायचं भारी होतं. कारण आम्ही लहान होतो ना तेव्हा आमच्या मामाकडे जायचो ना, तेव्हा आम्ही अशी चटणी ही तिळकूट चटणी बोलतात इकडे चटणी, आणि आमच्या तिळकूट बोलतात. कोकणात तिळकूटच बोललं जातं. तिळकूट आणि नाचण्याची भाकरी खायची. असं भाजून घ्यायचं खोबरं. मी आता खोबरं भाजून झालेलं आहे, आता हे काढून घेते मी. हे बघा, हे बघा तीळ आहे, हे भाजून घेते तिळी. हे तिळीने जास्त करपवायचे नाही, लगेच हलवून घ्यायचे आणि मंद आचेवर भाजून घ्यायचे, नाही तर हे करपतील. कारण करपले ते समजणार नाही, कारण ते कलर काळा आहे ना त्यांचा, म्हणून. हे बघा किती छान आहेत बघा, मस्त तिळकूट होईल, एक नंबर लागेल तिळकूट. हे बघा चांगले भाजलेले आहेत. हे बघा जास्त करपवायचे नाही, नाही तर कडू लागेल. हे बघा चांगले मी परतून घेतलेले आहेत. आता हे मी काढून घेते. हे बघा ही लसूण आहे ना, ही पण मी परतून घेते जरा. आणि हे बघा मी गावठी लसूण घेतलेली आहे मस्तपैकी. आमच्या इकडे ना गावठी लसूण मिळतो बघा, असं गावठी लसूण आहे, मस्त सुगंध होतो त्याचा. जरा मी परतून घेते थोडंसं. हे बघा लसूण मी परतून घेतलेली आहे, आता ही काढून घेते. हे बघा आता ही लसूण, तिळी आणि खोबरं हे सगळं मिक्सरला लावून घेते. पहिलं मी खोबरं वाटून घेते बारीक, कारण हे एकदम वाटणार नाही, म्हणून पहिलं खोबरं मी वाटून घेते आणि नंतर हे टाकते, तुम्हाला दाखवते. हे बघा पहिलं मी खोबरं वाटून घेते. हे बघा आता खोबरं वाटून घेतलेलं आहे मी. हे बघा किती मस्त बारीक वाटलेलं आहे बघा. हे बघा किती बारीक वाटलेलं आहे खोबरं बघा. आता मी याच्यामध्ये तीळ टाकते पहिले, कारण लसूण टाकली ना पहिली तर मग ओली होईल ना, म्हणून आधी पहिले तीळ वाटून घेते. हे बघा मस्तपैकी तीळ घातलेले आहेत मी ह्याच्यामध्ये. हे बघा किती छान वाटले बघा. आता हे ना मी काढून घेते, कारण लसूण ना अशी वाटणार नाही, म्हणून हे काढून घेते, नंतर लसूण वाटते. हे बघा हे लसूण आहे ना, ही येते वाटून आता मी. आणि याच्यामध्येच आता मीठ टाकते मी, चवीनुसार मीठ टाकते बघा.
आणि मसाला पण टाकते. हा बघा तिखट मसाला हा पण टाकते. तुम्हाला चवीनुसार मसाला घ्या. आता मी हे वाटून घेते. हे बघा लसूण आणि मसाला आणि मीठ लावलेलं आहे मी मिक्सरला. बघा अशी वाटून घेतलेली आहे मस्तपैकी. आणि हे बघा अशी लसूण वाटली तरी बघा बारीक, कारण त्या तिळामध्ये ना वाटली नसती लसूण, ती वरच राहिली असती. आता ह्याच्यामध्ये ना मी हे आता सारण काढून ठेवलेलं नाही तिळकूट ते टाकते. आणि आमच्याकडे ना हे पहिले ना वायनामध्ये पण कुटून करायचे तिळकूट, आणि ही महिनाभर चटणी टिकते हा का हे तिळकूट, एक नंबर लागते तिळकूट. तुम्ही करून बघा असे, तुमच्याकडे जर असे तीळ असले ना, तिळी तिळी तीळ म्हणजे ते व्हाईट आणि ते काळे तीळ नाही, ते तिळी, आमच्या तिळी बोलतात त्यांना. आता हे बघा हे मिक्सरला लावते मी. हे बघा आता तिळकूट मी मिक्सरला लावलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा किती भारी झालेलं आहे बघा तिळकूट. हे बघा बघा किती मस्त झालेलं आहे. आणि हे तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. ही तिळकूट आमच्याकडे तिळकूट बोलतो आम्ही, तिळकूटच बोलतो याला. तर हे असं तिळकूट आहे आणि तुम्ही असे घरी बनवा आणि खा, मस्तपैकी लागते, एक नंबर. आता सुगंध किती भारी सुटला आहे बघा. हे बघा कोकणी पद्धतीत मी तिळकूट बनवलेलं आहे. जर तुम्हाला आवडतं जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा कोकणी पद्धतीत तुम्ही बनवून बघा कसं एक नंबर लागतो आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.